नमस्कार, आपलं स्वागत आहे मिच्ची की दुनियामध्ये. आम्ही चाललोय चिमूला शाळेत सोडायला. मुलं आमच्या डॉल आणायचे आणि
हे हे नसतात का असं करून चालतंय कुई कुई का ऐक ना, हे असते ना पण ते फ्लावर फ्लावर त्याच्यावर मग आणि डॉल असते, त्याच्यावर फ्लावर असतात बघ.
कोई कोई चालायचं. हम्म हम्म
हे बटन चालू करायचं, असं करून उठते बघ.
हा, तसं उडतंय.
हा, आप खाली टच करायचं, पाडायचं डॉल, कुठं पण जात असतं डॉल.
हा. हम्म होय. तुम्हाला समजलं का आमची चिमू काय म्हणते ते?
ही वाला घेऊन येऊ द्या.
हा हा, ठीक आहे. कोणती डॉल मागायला ते सांगा नक्की कमेंटमध्ये.
मला लय मजा वरती उडत असतं.
आता चाललोय शाळेत सोडायला आणि खूप लवकर जाते शाळेमध्ये. पावणे सात वाजलेत, सात वाजता भरते शाळा, जवळच आहे. चला तर मग बघूया. चिमू, किती थंडी आहे ग तुझ्या मुंबईला. हो, छोटस नारळ पडले चिमू. वाव.
वरती वरती नारळ असते.
हम्म.
हो, नारळ नारळ नारळ
कुठं आहे? हा, इथे नारळाचं झाड आहे. झाडच झाड आहे चिमूच्या गल्लीत.
हो की हो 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 हो, नारळ नारळ
चिमूच्या. हा, खरंच की लय सारे नारळ आहेत. चला,
मला नारळ तर ते थोडं खाते
तुला आवडते?
हा,
वाव, चिमूला नारळ खूप आवडते आमच्या. आणि चिमू इथं रोज संध्याकाळी गार्डनला जाते आईसोबत, है ना चिमू?
इथे नवीन गार्डन आहे, माहिती का पण?
कुठं? आणि ही आहे कल्पतरूची बिल्डिंग. इथे राहतात हिरो हिरोईन लोक चिमूच्या बाजूला.
हे आहे ना, हे तर ना नवीन घर आहे.
नवीन घर आहे,
नाही, नवीन नवीन गार्डन आहे ना.
नवीन गार्डन आहे या साईडने.
हे नवीन गार्डन आहे, इथं पण नवीन गार्डन आहे.
चला. होय
ह्या दोन्हीकडे दुसऱ्याकडे पण नवीन गार्डन असं असलं आहे, ते छान आहे.
होय. चिमूची शाळा आली हाय ना चिमू? हो का, चंद्र अजून गेला नाही आणि सूर्य अजून आला नाही, है ना चिमू?
आपल्या सोबत यायचंय, चला चला.
हा, चलत चलत येते. काय म्हणतात त्याला?
हो, ते परत असलं होतं बघ.
त्याला काय म्हणतात चिमू?
हम्म.
इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
हम्म. शांती बा.
इंग्लिश मध्ये मून.
हा?
मून मून मून.
कोण? हम्म.
हम्म काय म्हणायचं?
हम्म.
मून.
M W N.
हा, M double O N, moon. खूप छान बिल्डिंग बनत आहे इथे, मॉल बनते वाटतं.
बरं,
कल्पतरूच पूर्ण आहे.
बरं.
काय इकडे बघ, चिमू गेली आमची.
मी झाले तयार, आता निघाले असलफ्याला, म्हणजे माझ्या जुन्या घरी, माझे मिस्टर आणि मी. तर सगळ्यांना भेटायला चालले मी, थोडं काम पण आहे म्हणून. चिमू आता शाळेतून येईल, रडेल खूप. संध्याकाळपर्यंत येणार आहे रिटर्न. फायनली आम्ही बसलो रिक्षामध्ये, आता निघालोय घरी. भेटूयात आता सगळ्यांना. जास्त जागी नाही जाणार आहे मी, मोजक्या जागी जाणार आहे, कारण सगळ्यांना भेटायचं म्हणलं तर दिवस पण पुरत नाही आणि उशिराने निघाले मी. आमच्या चिमूची शाळा अजून सुटली नाही. चला तर मग जाऊया. मुंबई आणि मुंबईची ट्रॅफिक, खूप ट्रॅफिक असते. आता पूर्ण रात्री तुम्ही दहाला पण निघालात तरी पण ट्रॅफिक असणार. चला, हा आहे ओबेरॉय मॉल गोरेगावचा, खूप मस्त आहे मध्ये. आपण आता लगेच गोरेगावला पोहोचलोय. मोठमोठे रस्ते झालेत, वरी मेट्रो आहे. मेट्रोचं दाखवणार आहे मी तुम्हाला, पण रिटर्न येताना आम्ही मेट्रोनच येणार आहोत. हो ना, मेट्रोने यायचं. <laughs> मेट्रोचा video करायचा आहे. तर आता पोहोचलो आपण दिंडोशी, दिंडोशी गोरेगाव. आता आपण आरे मधून जाणार आहे. आरे कॉलनी पण तुम्हाला मी आज दाखवते, खूप मस्त आहे. तर आपण एंट्री मारली आरे कॉलनीच्या रस्त्यामध्ये. हा, इथून आरे कॉलनी चालू होते. जंगल आहे इथे आरे कॉलनी. जंगलातच खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे.
आंबे लागले तो आंबे लागले तो.
कुठं आहेत आंबे? कुठं दिसायलेत आंबे? आंबे होय, लगेच आंबे पण लागलेत त्यांना. खूप छान आहे, थंड वातावरण आहे इथं. खूप मोठं जंगल आहे हे. इथून सुरुवात होते, सुरुवात बोरिवली पासूनच होते. ते पूर्ण दिवा ठाणे तिथपर्यंत हा जंगल आहे पसरलेला.
तलाव आहे. वगैरे इथे रात्रीचा रस्ता बंद करतात, कारण जंगलातले जानवर वगैरे काय पण येतात इथे, रस्ते चालू नसतात, खूप भीती वाटते इथे. तिचा तबेला आहे इथे, दुधाची विक्री इथून होते. खूप मोठी कंपनी आहे आरे आरे दूध म्हणून ऐकलं असाल तुम्ही. आदिवासी लोक राहतात जास्त करून इथं. खूप छान आणि खूप थंड वातावरण रस्ता इथून एकदम गावाला आल्यासारखं वाटतं या एरियामध्ये. रोड बनतो इथं आता मध्ये वाटतं जायला. ते माझी शाळा, शाळा माझा ये जायचा रस्ता शाळा. मस्त असा बुके घेतलाय मी कुमकुमसाठी. कुमकुमनं शाळा ओपन केली तर तिला सरप्राईज भेट, तिला भेटणार आहे मी आता जाऊन. या सल्फा आलाय, मेट्रो स्टेशन इथंच आहे आणि मी इथं मार्केटला येत होते. या सल्फा मार्केट, शाळाची मुलं, स्कूल आहे सुभाषचंद्र, नेताजी सुभाषचंद्र स्कूल. पोहोचले आता कुमकुमच्या शाळेमध्ये. खूप छान आहे स्कूल. ही आमची कुमकुम, हाय. <laughs> आणि ही तिची मुलं. खूप छान आहे शाळा, मस्त मस्त. <laughs> कॉंग्रॅच्युलेशन.
So much.
खूप छान छान मुलं आहेत आमच्या कुमकुमच्या शाळेमध्ये. खूप छान वाटतं की कुमकुम एवढी मोठी झाली, एवढीच कुमकुम होती, एवढी छान. <laughs> छोटे छोटे माझा मुलगा आणि हे सेम एकाच वर्गात शिकलेले आहेत आणि माझी मुलगीच आहे समजायची. खूप छान आहे आणि स्वतः शाळा काढली आणि स्वतः मुलांना शिकवते, खूप गर्व वाटतो. हाय सगळ्यांना, हाय हाय.
हाय बोलो मायरो, हाय बोलो.
खूप छान मुलं आहेत. चला पुढे या. मराठी समजते कोणा कोणाला समजते मराठी? मराठी किसको आता है?
जाओ आगे जाओ, चॉकलेट मिलेगा, जाओ जाओ.
या पुढे आओ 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 आगे आओ.
जो पोएम सुनाएगा उसे चॉकलेट मिलेगा.
आता को किस किस को पोएम आता है? सबको आता है? वेरी गुड. तो सब जने एक एक पोएम बोल के बताना है मुझे. हाँ? चलो बताओ, बोलो fast.
Lovely friend, I love you, lovely two, teacher's pet, statue,
Very good very good, खूप छान खूप छान. अभी आप अभी
Catalan, Catalan, Catalan. Let's have a tea.
bye bye bye.
Let's have a tea.
अब one two buckle my shoes.
One, two, buckle my shoe. Three, four, shut Five, six, six, seven, eight, nine, six, nine, ten,
very good. क्या नाम है तुम्हारा?
Mariam.
Maryam, वाह, बहुत अच्छे से सुनाया आपने. और तू भी. हाँ, तू रो रहे जैसा मुंह क्यों बनाया है बेटा?
बहुत डर जाता है कोई नया देखता है.
क्यों <laughs> क्यों डर रहे हो?
मानूर, आप आओ, आप सुनाओ.
मैं इधर ही क्यों हूँ, नहीं डरने का. हाँ चलो आगे.
चलो चलो, बाबा नक्शे पढ़ के सुनाओ.
Yes sir, yes sir, three bag full. One for the master, one for the lamb, one for the little boy who lives in our land.
Vihaan, आप आओ, बिट्स ऑफ पेपर बोलो जल्दी से. विहान, कम है यहाँ पे इन फ्रंट.
विहान किसका नाम है? आपका नाम है.
बोलो बिट्स ऑफ पेपर. हाँ बोलो,
With your paper, with your paper, and in a hole, and in a hole, with the little eye, with the little eye, with the mouth, with the mouth.
loudly loudly.
वाह, वेरी गुड वेरी गुड.
आप आओ, आप आए सम्राट, बोलो फटाफट चलो.
सबको बहुत बहुत कितना अच्छे से आप सज्जन बता रहे हो, बोल रहे हो.
I
वाह, ताली बजाओ.
बुआ कम यहाँ, सेकंड भी सुनाओ.
वेरी गुड वेरी गुड. सब बच्चे होशियार है ना. तुम्हारी टीचर कैसे है बताओ? <laughs> बोलो बोलो.
Very
very good. अच्छा बताओ, आपकी टीचर कैसी है? अच्छी है कि मारते हैं बहुत आपको? नहीं मारते ना? पढ़ाते हैं, प्यार करते हैं? प्यार करते हैं? नहीं, कौन बोला नहीं? हाँ
मैं प्यार नहीं करती.
<laughs> तुम्हारी टीचर बहुत छोटी सी थी, हाँ मेरे पास आती थी.
हाँ,
<laughs> अभी बहुत बड़ी हो गई है.
हम लोग भी बड़े हो जाते थे.
<laughs> वाह, हाँ हाँ, तो टीचर की बात मानने का, टीचर को ज्यादा परेशान नहीं करने का.
प्यार करती हूँ ना, गेम खिलाती हूँ कि नहीं खिलाती हूँ?
हाँ,
नहीं, मेरे बच्चे परेशान नहीं करते ना, स्टार्टिंग में करते थे.
वाव, व्हेरी गुड व्हेरी गुड. हा, सगळेच मुलं एवढे छान आहेत आणि खरंच गर्व वाटतोय की माझी कुमकुम आज टीचर झाली आहे स्कूलची. <laughs> खूप छान खूप छान. आणि शाळा पण खूप छान सजवली आहे तिने. मस्त आहे शाळा, खूप छान, मस्त मस्त.
ही आहे जारा. हाय जारा, जारा आओ, येलो येलो. ही माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, माझ्या लहानपणाची मैत्रीण. अगं माय, अगं माय, तिची मुलगी. अगं माय जारा, हाय. आओ बेटा, तुम्हारा नाम क्या है बताओ इधर आके. तेरा नाम क्या है बता जारा? बोलो जारा ही मेरा नाम है, है ना? <laughs> खूप छान झालेत लेकरं. इकडे या. मला म्हणायचा बिल्लीवाली मावशी. <laughs> घरी यायचा म्हणायचा बिल्लीवाली मावशी. एवढा छोटा होता अमन आणि आता एवढा लंबू झाला, एवढा उंच. घे बिस्किट. <laughs> आणि हा आहे समद, तिसरा मुलगा, नाही चौथा मुलगा आहे, तिसरा ग, हा तिसरा. <laughs> हे घे समद. सगळ्यात मोठा आहे दानिश, मग अमन, मग समद आणि ही जारा. चार लेकरं झाले तिला. हाय तर कर समद, हाय तरी कर, हसो हस. माय रुसलाय काय की लेकरू. जारा क्या हुआ भाई को, गुस्सा हुआ है? आता मी चालले माझ्या मैत्रिणीच्या घरी, संगीता सम्मुखराव पापडवाले ताईच्या इथे. तर हा रस्ता आहे माझा शाळेत जायचा, छोटीशी गल्ली. त्या मावशी बसल्यात भाजी विकायला, त्या अजून पण तशाच आहेत. तर याच रस्त्याने मी शाळेत जात होते. जुन्या आठवण. ह्या गल्लीतून बाहेर निघालं तर पुन्हा मेन रोड लागतो, शिवाजीनगर आहे. दुकान पण बंद आहे. मी पोहोचले ताईच्या घरी. या आता आमच्या ताई. हाय ताई, कशा आहात?
हाय.
बऱ्या आहात का? खूप छान आहे ताईचा स्वभाव. आमच्या कॉलेजमध्ये ताईची आणि माझी मैत्री झाली. तर आता आमची मैत्री एवढी खास आहे की बहिणी बहिणीच.
हम्म.
छान आहेत ना ताई?
हं, छान आहे, छान आहे, मीच म्हणते.
आमच्या ताई चहा बनवत आहेत मला. तर ताईनं आमच्यासाठी किती छान भाजी बनवली बघा.
कुठे बसलेला मधुर बरोबर?
मटणाची भाजी, भात, भाकरी, सोबत कांदा, लिंबू.
अगं नाही रे सागर, खरंच नाही दिसला. मी तुला बोललो होतो सकाळी.
आमचे मिस्टर पण आहेत जेवायला, मेहुणीच्या घरी आले जेवायला. <laughs> आणि खूप छान छान जेवण बनवल्यात ताईनं, उगाचच मेहनत घेतल्यात.
तुम्ही येणार जाणार लातूरला?
हा आहे सुधीर, ताईचा मुलगा लहानवाला.
हा.
खूप छान आहे ताईचं घर, वर पण आहे माळ्यावर, डबल आहे रूम, छान आहे.
मला मला
या ना ताई, बसा तुम्ही पण. तर ताईनं आमच्यासाठी किती छान भाजी बनवली बघा.
कुठे बसलेला मधुर बरोबर?
मटणाची भाजी, भात, भाकरी, सोबत कांदा, लिंबू.
अगं नाही रे सागर, खरंच नाही दिसला. मी तुला बोललो होतो सकाळी.
आमचे मिस्टर पण आहेत जेवायला, त्या मेहुणीच्या घरी आले जेवायला. <laughs> आणि खूप छान छान जेवण बनवल्यात ताईनं, उगाचच मेहनत घेतल्यात.
तुम्ही येणार जाणार लातूरला?
हा आहे सुधीर, ताईचा मुलगा लहानवाला.
हा.
खूप छान आहे ताईचं घर. वर पण आहे माळ्यावर, डबल आहे रूम, छान आहे. या ना ताई, बसा तुम्ही पण. आमच्या ताई, मी आहे जाड आणि आमची आहे ताई पातळ. <laughs> अशी तब्येत कधी होईल माझी स्लिम ट्रिम? हे ताई, कधी होईल तुमच्यासारखी तब्येत?
माझ्यासारखी नको.
नको का?
मला माझी तब्येत बरी आहे, तुमची छान आहे माझ्यापेक्षा.
<laughs> असलं जाड का?
जाड नाही.
या मग बसा जेवायला. तर आम्ही सोबत जेवणार आहे. ताई
एवढं पण पातळ काय कामाचं?
आई चांगला आहे, उलट तब्येत खराब होत नाही. तर या लवकर जेवायला ताईच्या इथं. छान छान बनवले मटण. या निघालोय आम्ही. बाय ताई.
बाय.
बाय वहिनी.
Bye bye.
कुठं आहेत की वहिनी? <laughs> Bye bye. चला मग भेटू लातूरला. काळजी घ्या. चला, आताच निघालो आम्ही ताईच्या घरून, आता जात आहे घरी. कांदिवली ब्रिजच्या खाली आहे असल्फा. निघालोय आता. खूप चेंज झालं इथं, अगोदर नव्हतं असं. भेटले रिक्षा, आता निघालो घरी. चिमू वाट बघायले, उशीर पण झालाय. ताईच्या इथं जेवण करण्यामुळे उशीर झाला. पोहोचलोय कांदिवलीला. आता मार्केटमध्ये भाजी घेतोय. सेंग कैसा दिए भैया? सेंग कैसा दिए?
फायनली आलो आम्ही घरी. उशीर झालाय. चिम्मू वाट बघत बसली असेल.
हे आमची परी दरवाजा खोलत आहे.
तर माझी हळूहळू कर. उघडायले का? लागल हाताला. वा.